हॅलो फ्रेंड्स, मी लता L T B किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे बर्गर. तर त्यासाठी आपण पूर्वतयारी केलेली आहे. तर चला तर सुरुवात करू. एक चमचा मी तेल घातलेले आहे. आता यामध्ये एक चमचा आपल्याला बटर घालायचे आहे. बटर आणि तेल चांगले मेल्ट होऊन देऊया. यात यात आठ ते दहा पाकळ्या लसूण घेतलेला आहे, तो बारीक चॉप करून घेतलेला आहे, तो घालून घेऊया. चांगला परतून घेऊ. यात एक छोटा कांदा मी कांदा कापून बारीक कापून घेतलेला आहे, तो घालून घेऊया. आपल्याला जास्त गुलाबी करायचा नाही, उभ्यावरच हलकासा मी रोस्ट केलेला आहे. बघू शकता आपण अशा प्रकारे रोस्ट केलेला आहे. तर आता आपण यामध्ये काही बेसिकचे मसाले घालणार आहोत. यात छोटा चमचा हळद पावडर, छोटा चमचा कश्मीरी लाल मिर्च पावडर, यात घालणार आहोत जिरा पावडर, अर्धा चमचा मी जिरा पावडर घातलेली आहे. मिक्स करून घेऊया. आता पुन्हा आपल्याला गॅसची फ्लेम चालू करायची आहे. यात घालणार आहोत अर्धी वाटी वाटाणा, हिरवा वाटाणा आहे.
त्यासोबतच एक घालणार आहोत हिरवी मिरची बारीक चॉप केलेली. मिक्स करून घेऊया. आता यातच घालणार आहोत एक छोटा गाजर बारीक चॉप केलेला. मिक्स करूया आणि याला लो फ्लेमवर शिजवून घेऊया. आता यात घालूया दोन चमचे आमसूल पावडर, थोडेसे काळे मीठ. मिक्स करूया. आता हे आपल्याला मॅश करायचे आहे. आपला वाटाणा मॅश हलकासा मॅश होईल अशा पद्धतीने आपल्याला मॅश करायचा आहे. बघू शकता आपण मी हलकेसे मॅश केलेले आहे. आता यामध्ये मी सहा बटाटे छोट्याशा ग्रेटरने ग्रेट करून घेतलेले आहे. उकडलेले बटाटे आहे, हे यामध्ये घालून घेतलेले आहे. मिक्स करूया. सर्व एकजीव होईपर्यंत आपल्याला मिक्स करायचे आहे. आपला मसाला चांगला कोट होईल असा. अशा प्रकारे आपण मिक्स करत करत आपलं सगळं मिक्स होईल अशा प्रकारे. आता यात घालणार आहोत थोडासा गरम मसाला. आपल्याला पाव चमचा गरम मसाला घालायचा आहे, जास्त घालायचा नाही, कारण त्याचे सर्व मसाल्यांचा चव एनहॅन्स होईल आणि एक चविष्ट पदार्थ आपला बनेल. अशा स्टर्न करत करत आपल्याला मिक्स करायचे आहे. आता यात घालूया चवीनुसार मीठ.
मिक्स करून घेऊया. आता यात घालणार आहोत कोथिंबीर. आपले बॅटर छानसे फुलत आहे. अशा प्रकारे आपण आपले बॅटर शिजत असताना खूप खमंग वास येत आहे. तर अशाच प्रकारे मिक्स करून घेते. बघा तर फ्रेंड्स, आपले बॅटर चांगले मिक्स झालेले आहे, एकजीव झालेले आहे. आता याचा आपल्याला घट्ट गोळा करायचा आहे. अशा प्रकारे आपण शेकून शेकून याचा घट्ट गोळा तयार करून घेऊया. थोडेसे मॅश करून घेऊया. अशा प्रकारे आपण मॅश करून घेतलेले आहे. आता आपण याला काढून घेऊयात आणि चांगले थंड होऊन देऊयात. आता एक याची मोठी वाफ जाऊन देऊया आणि मग याला फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवून देऊया. बघा तर फ्रेंड्स, मी एक कप मैदा घेतलेला आहे. यामध्ये चार चमचे मी कॉर्नफ्लॉवर घालत आहे. मोठे चमचे आहे त्यामुळे ते चार ते तुम्हाला चार ते सहा चमचे घ्यावा लागतील. मी एवढे मोठे चमचे असल्यामुळे यामध्ये पाच चमचे घेतलेले आहे. चवीनुसार मीठ घालून घेतोय आणि याची घट्टशी पातळ न पातळ न घट्ट अशी स्लरी तयार करायची आहे. मीठ मिक्स करून घेऊया. आता यामध्ये थोडे थोडे पाणी घालून याची स्लरी तयार करतोय. अशा प्रकारे स्लरी तयार करून घेऊया. मला भांडी छोटी पडत आहे त्यामुळे मी दुसरे भांडे घेते. आता यामध्ये आपण ही स्लरी यामध्ये ओतून घेऊया. आपल्याला मिक्स करता येत नाही याच्यामध्ये, छोट्याशा भांड्यामध्ये मिक्स करून घेऊया. याच्या गुठळ्या राहिल्या नाही पाहिजेत. अशा प्रकारे याची स्लरी तयार करून घेऊया. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपली स्लरी पण झालेली आहे. आता आपण ही साईडला ठेवूया, पुढची तयारी करूया. बघा तर फ्रेंड, मी हाताला थोडेसे तेल लावून घेतलेले आहे. आपण फ्रीजमध्ये ठेवलं होतं तर हे आपलं काहीसं थंड झालेलं आहे. आता याची आपण टिक्की बनवतोय. तर बघू शकता आपण अशा प्रकारची टिक्की बनवून घेऊया. याला मी पाच मिनिटातच काढलेले आहे. याला कमीत कमी पंधरा मिनिटे आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायची आहे. स्लरीला थोडेसे याच्यामध्ये घालून घेऊया आणि डीप करूया आणि ब्रेड क्रममध्ये लावून घेऊया अशा प्रकारे. बघू शकता आपण अशा प्रकारे मी सर्व करून घेते. बघा तर फ्रेंड्स, आपले चार टिक्की बनवून झालेली आहेत. आता एकीकडे मी तेल तापण्यासाठी ठेवलेले आहे. तर आपण आता ही एक टिक्की घालून घेऊया.
गॅसची फ्लेम लो करूया. आता याला उलटवूया. हाही घालून घेते. आपले चार बर्गर टिक्की तळण्यासाठी ठेवलेली आहे. तर बघा तर फ्रेंड्स, आपली टिक्की तळून झालेली आहे, काढून घेऊयात. अशा प्रकारे आपण सर्व काढून घेऊया. तर बघा तर फ्रेंड्स, आपली टिक्की थंड झालेली आहे. आता आपण बन्स कापून घेतोय. मी हे बर्गर बन्स घेतलेले आहे, त्यांना अशा प्रकारे कापून घ्यायचे आहे. बघू शकता आपण, मी अशा प्रकारे कापून घेते. अशाच प्रकारे आपण सर्व कापून घेतोय. आता आपले सर्व बन्स कापून झालेले आहे. आपल्याला पॅनमध्ये बटर घालायचे आहे आणि बटर बटरवर आपल्याला शेकून घ्यायचे आहे. हलकेसे आपल्याला शेकायचे आहे. अशाच प्रकारे मी सर्व शेकून घेते. बघा तर फ्रेंड्स, आपले सर्व बन्स कापून झालेले, शेकून झालेले आहेत. आता आपण आता तयार करूयात. तर आता यावर पहिले घाला घालूया मेयो. मेयो आपल्याला अशा प्रकारे घालून घ्यायचे आहे.
आता यावर घालणार आहोत आपली टिक्की. अशा प्रकारे टिक्की घालून घेऊया. टिक्कीवर घालणार आहोत सॉस, टोमॅटो सॉस. यावर घालणार आहोत कांदा, टोमॅटो, एक चीज, चीजचा मोठा स्लाइस आहे. तर अशा प्रकारे मी एकच घालत आहे, तुम्हाला हवे तसे घालू शकता. आता यावर ठेवणार आहोत पत्ताकोबी. पत्ताकोबीचे असे मधला देठ असतो तो कापून टाकायचा, कारण तो खूप कडक असतो. अशा प्रकारे. आणि हा आपला बन्स तयार आहे. बघू शकता आपण अशा प्रकारे आपला बर्गर तयार झालेला आहे. खूप छान दिसतोय, सुंदर दिसतोय. अशाच प्रकारचे सर्व बनवून घेते. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपला बर्गर बनलेला आहे. खूप सुंदर झालेला आहे, छानसा बर्गर बनलेला आहे. आणि तुम्हाला असे बन तुम्हीही बनवा, तुम्हाला खूप आवडतील, मुले खूप खुश होतील. अशा प्रकारच्या बर्गर बनवून तुम्ही आपल्या मुलांना देऊ शकता. अशा प्रकारचा मी बन बनवलेला आहे, बर्गर बनवलेला आहे. बघू शकता आपण. अशा प्रकारे तुम्हीही बनवा, तुमच्या मुलांना खूप आवडेल. अशा प्रकारचा बन बनवलेला आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलचे नाव आहे L T B kitchen. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जवळून दाखवते अशा प्रकारचा मी बर्गर, चीज बर्गर बनवलेला आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलचे नाव आहे L T B kitchen. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.